नमस्कार मंडळी, तर आज आपण फार जुना आजी पणजीच्या काळातील पूर्वी प्रवासामध्ये घेऊन जाण्यासाठी लागणारा हा विस्मृतीत गेलेला सुमधुर पदार्थ बनवतोय. जास्तीचं तामझाम न करता झटपट तयार होणारा, चवीलाही जबरदस्त. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे मीठ आपल्याला पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं मीठ पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा पण मौसूद असा मळून घ्यायचा आहे. पाणी आपण थोडं थोडं करूनच घालूया. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही कणिक मळून झालेली आहे. हे बघा, मी थोडीशी घट्ट आणि मौसूद मळून घेतलेली आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही कणिक आपल्याला दहा मिनिटं चांगली मुरू द्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये मी एक लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर शक्यतो आपल्याला म्हशीच्या दुधाचाच इथे वापर करायचा आहे. तर सर्वात अगोदर ह्या दुधाला मस्त अशी एक उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. हे बघा, आता यावर आलेली साई ना आपल्याला अशी बाजूला करायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने असं आपल्याला दर दोन मिनिटाला करायचं आहे. जोपर्यंत आपलं हे दूध आटून अर्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला ही साई अशी बाजूला करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. तर साई यावरती लवकर जमा होण्यासाठी एक सोपी पद्धत तुम्हाला सांगतेय. तर इथे आपल्याला एक झाकणी घ्यायची आहे आणि हलक्या हाताने यावर हवा घालायची आहे. हे बघा, त्यामुळे काय होतं ना, साई यावरती लवकर जमा होते अशा पद्धतीने. आता यावर जमा झालेली साई आपल्याला पुन्हा हलक्या हाताने छान अशी बाजूला करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
तर इथे तुम्ही बघू शकताय कढईच्या कडेला बऱ्यापैकी साय जमा झालेली आहे. हे बघा, आणि दूधही आटून अर्ध झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर आपल्याला घालताना बेतानच घालायची आहे, कारण दूध आटल्यानंतर गोड होतं, त्यामुळे यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालतीये. आता ही घातलेली साखर आपल्याला चांगली वितळून घ्यायची आहे, त्याला मिक्स करत राहायचंय. तर इथे आपली साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता ही कडेची साई आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, अशी काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली साई दुधामध्ये चांगली मिक्स करून झालेली आहे. हे बघा, तर आपली ही लच्छेदार रबडी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. आता तुम्ही यामध्ये काजू, बदाम, पिस्ते घालू शकता, पण ही रबडी मी प्लेन ठेवणार आहे, त्यामुळे यामध्ये मी काहीच घालणार नाही. आपण आता ही थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. तर इकडे दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ छान असं एकजीव करून झाल्यानंतर यामधला आपल्याला छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर याला हातावर छान असं गोल करायचं आहे. हे बघा, त्यानंतर पोलपाटावर ठेवून पुरीपेक्षा थोडासा मोठा पण पातळ लाटून घ्यायचा आहे. तर हा गोळा आपण थोड्या सुक्या पिठामध्ये बुडवून घेऊया. त्यानंतर याला आपण पातळ असं लाटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा गोळा छान असा लाटून झालेला आहे. पुरीपेक्षा मी थोडासा मोठा लाटलाय आणि इतका पातळ लाटून घेतलेला आहे. हे बघा, आता यावर आपल्याला तेल लावून घ्यायचंय. तेल आपल्याला थोडंच लावायचंय, पण सगळ्या बाजूने छान असं पसरवून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने तेल आपलं सगळ्या बाजूने छान असं लावून झालं की याची आपण गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याची आपल्याला गुंडाळी करायची आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. तर आज आपण गुंडाळ्या इडली पात्रामध्ये वाफवून घेतोय. त्यासाठी इथं मी इडलीची प्लेट घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण याला तेल लावून घेऊया. इडलीच्या प्लेटला तेल लावून झालं की यावर आपण गुंडाळ्या ठेवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने यावर आपल्याला गुंडाळ्या ठेवून घ्यायच्या. प्लेटवरती गुंडाळ्या ठेवून झाल्या की आपण ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही प्लेट आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या पाच ते सहा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. साधारण सात ते आठ मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय गुंडाळ्यांचा रंग बदललेला आहे, म्हणजे आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या. तर इथे आपल्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. तर आपली ही पुंगळीची पोळी बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, आपली ही रेसिपीज बऱ्याच जणांकडे पोहोचत नाहीये, तर तुम्हाला एक छोटीशी विनंती असेल की तुम्हाला रेसिपी जेवढी शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे आपली पुंगळीची पोळी आणि त्यासोबत मस्त अशी लच्छेदार रबडी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.